Sangli Chhatrapati Shivaji Maharaj पुतळ्याजवळील भाजी मंडई परिसरात आणि कृष्णामाई घाटाच्या मोकळ्या जागेत गांजा ओढणाऱ्या तिघांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. या ठिकाणी गांजा ओढणाऱ्या तिघांवर कारवाई करत त्यांच्याकडून गांजा आणि चिलीम जप्त केली आहे. सदरची कारवाई ही रविवारी मध्यरात्री करण्यात आली. या प्रकरणी पोलीस कर्मचारी प्रशांत पुजारी आणि योगेश हक्के यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अनिकेत दरप्पा पुजारी वय वर्ष बत्तीस राहणार हरिपूर रोड SANGLI, ओंकार महावीर कोठावळे वय वर्ष एकवीस राहणार भारतनगर, रेहान इस्माईल शेख वय वर्ष एकोणीस राहणार पाटणे प्लॉट SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. अंमली पदार्थ मुक्त SANGLI ही मोहीम पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या आदेशाने प्रभावीपणे राबवण्यात येते आहे. त्यानुसार पथकाने नशेड्यांना दणका देण्यास सुरुवात केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.